श्री संताजी जगनाडे महाराज तेली समाज बहुउद्देशीय युवक मंडळ जळगाव आयोजित भव्य राज्यस्तरीय वधू वर व पालक परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संताजी जगनाडे महाराज आणि संत शिरोमणी कडोजी महाराज यांच्या पुतळ्याचं पूजन करत माल्यार्पण करण्यात आले. यानंतर वधू वर परिचय पुस्तिकाचं प्रकाशन पालकमंत्री गुलाबराव पाटील, माजी मंत्री गुलाबराव देवकर, प्रदेशाध्यक्ष विजय चौधरी, माजी आमदार शिरीष चौधरी, माजी महापौर सीमा भोळे, नितीन लड्डा, मंडळाचे अध्यक्ष दत्तात्रय चौधरी, अनिल चौधरी, नामदेव चौधरी, प्रमिलाताई चौधरी, शोभाताई चौधरी, सुरेश चौधरी, सीताराम देवरे, ॲडव्होकेट महेंद्र चौधरी, रामचंद्र चौधरी, प्रशांत सुरडकर सह अनेक मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती.
आमच्या मंडळाचं नाव श्री संताजी जगनाडे महाराज तेली समाज बहुउद्देशीय युवक मंडळ जळगाव. वधूवर परिचय मेळावा आम्ही राज्यस्तरीय आयोजित केलेला होता. ह्या आमचा चौथा वर्ष मेळावा आहे, चौ चौ चौथं वर्ष झालेलं आहे आणि तेराशे पंचवीस वधूवरांची नोंदणी झालेली आहे. त्यामध्ये घटस्फोटित बी आहे आणि असाच आम्ही दरवर्षी संताजी जगनाडे महाराजांची पुण्यतिथी साजरी करतो व हा वधूवर परिचय मेळावा यशस्वी व्हावा एक त्याच्याकरता समाज बांधवांनी, देणगीदार समाज बांधव यांनी आम्हाला मंडळाला मदत केलेली आहे, त्यांचे मी आभारी आहे आणि असेच आमचे कार्यक्रम चालू राहतात.
विवाह जोडण्यासाठी अनेक अडचणी येत असतात, मात्र आपल्या माध्यमातून या ठिकाणी राज्यभरातून या ठिकाणी समाज बांधव या मेळाव्यानिमित्त दाखल झालेले असतात, काय सांगाल?
राज त्यांना म्हणजे आशा असते की बुवा आपलं काहीतरी लग्न जुळलं पाहिजे, वधूवर परिचय मेळावा होती, त्याकरता ते नोंदणी करता आणि दरवर्षी म्हणजे प परमाने वधूवर परिचय मेळावा होतच राहत आहे आणि बरेचसे लग्न जुळतात. आता एक लग्न जुळलं इथे, त्यांनी मला सांगितलं की एक लग्न जुळलं आहे तर तुमच्याकडे लक्ष राहू द्यावं तुमच्याकडे.
हे बघा की आज संताजी महाराज बहुउद्देशीय संस्था जळगाव आयोजित आणि तेली महासंघ आयोजित वरवधू मेळाव्याचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. खरं तर ही आमची जी संस्था आहे समाजाची, दरवर्षी अशा प्रकारचा कार्यक्रम उपक्रम करीत असते. समाजातील जे काही वरवधू आहेत यांना सहजतेनं या ठिकाणी आपल्या आयुष्याचा सोबती
या ठिकाणी आत्ताच.
निवडता यावा याकरिता आमचे जिल्हाध्यक्ष माननीय दत्तूभाई असतील, अनिलभाई पाटील असतील, प्रशांत असेल, विनोद असेल आणि सर्व टीम अहोरात्र परिश्रम घेत आहेत. समाजामध्ये जे काही या ठिकाणी क्रांतिकारी बदल घडवण्याच्या संदर्भातली भूमिका असते ती या बहुउद्देशीय मंडळाच्या माध्यमातून नेहमीच पुढे नेली जाते.
आज या वरवधू मेळाव्याच्या निमित्तानं जवळपास दोन हजाराहून अधिक अशा प्रकारचे नोंदणी झालेल्या आहेत. पूर्वीच्या काळामध्ये आपल्याला माहिती होतं की एकमेकांना या ठिकाणी निरोप द्यायचे, एकमेकांच्या घरी जायचे आणि त्याला बराच कालावधी या ठिकाणी लागायचा. परंतु अशा प्रकारचा वरवधू मेळाव्याच्या माध्यमातून सहजतेने मुलगी असेल तिला त्याच्या आयुष्याचा सोबती असेल किंवा मुलगा असेल तिच्या त्याच्या आयुष्याची जी काही सोबती नसेल या ठिकाणी सहजतेनं या ठिकाणी त्याची निवड केली जाते. दत्तू भाऊंवर या ठिकाणी मनापासून गर्व आहे की इतक्या पोटतिडकीनं काम करणारा हा समाजसेवक उभ्या महाराष्ट्रात मी पाहिला नाही. गेल्या अनेक वर्षापासून समाज असेल किंवा इतर समाज असेल त्यांच्या विविध समस्यांसाठी काम करणारा हा कार्यकर्ता आहे. आणि म्हणूनच मागच्या सहा महिन्यापूर्वी मी प्रदेश तेली महासंघाच्या जिल्हाध्यक्षपदाची देखील मी सन्माननीय दत्तू भाऊंवर या ठिकाणी जबाबदारी दिली आणि त्याच्यानंतर त्यांनी जो झंझावात सुरू केला, संपूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये प्रदेश तेली महासंघाच्या या ठिकाणी जाळं विणलं. यामध्ये आमचे प्रशांतजी असतील, विनोदजी असतील, अनिलजी असतील, बी एम चौधरी आहेत आणि विशेष म्हणून दत्तूभाऊंचं जे काही या ठिकाणी मार्गदर्शन आहे आणि नेतृत्व आहे ते अतिशय या ठिकाणी मजबूत आहे.
दरम्यान कार्यक्रम यशस्वीतेसाठी विविध संघटनांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. Dharmendra Rajput, Jalgaon Times News.
या लग्न सोहळे जुळले पाहिजे. दरवर्षी दत्तू आबा ही सगळी मंडळी हा प्रयत्न करत असते. समाजाला माझी हात जोडून विनंती आहे, तुमचा समाज तर महाराष्ट्रात नंबर तीनचा समाज आहे, त्यामुळे आम्ही तर मायक्रो आहे, लाख दीड लाख मतं असतील आमची पूर्ण महाराष्ट्रामध्ये, एकदम मायक्रो समाजमध्ये आहे. पण काही काही चालीरीती आम्हाला खूप आवडतात आमच्या समाजामध्ये. आम्ही सांगत राहतो, साखरपुडा वेळेवर, मौत वेळेवर, लग्न वेळेवर, एकदम वेळेवर चालू होते. या या म्हणतो मी शंभर टक्के इंडियन बरोबर तेली तो भाग्यशाली भाऊ. आता काय काही तेली राहिली नाही माझ्याबरोबर, पण ठीक आहे, पण ज्याच बरोबर तेली त्या भाग्यशाली, नाही तेली तर किसा खाली. त्यामुळे तुम्हाला सोडून चालणार नाही फिरे दादा, बरोबर आहे ना. त्यामुळे मला तरी असं वाटतं की तुम्हाला मी आयुष्यभर म्हणजे माझ्याबरोबर राहिलेले आपण लोक आहात, त्यामुळे आमचं सार्वजनिक कामामध्ये येणे आमचं कर्तव्यच आहे लोकप्रतिनिधी म्हणून. ज्यांनी हे आयोजन केलं त्यांचे मी खूप आभार मानतो. कार्यक्रम झाल्यानंतर तुमच्यावर फार टीका होती. हो, जो कार्यक्रम करत नाही तो घरा मोठा माणूस असतो, खालून सांगतो तो मंडप बरोबर नव्हता, लाईट चालायचे होता, जेवण काही तथ्य नाही होतं, अरे तू करता ना काका. म्हणजे हे फार प्रत्येक समाजात वाईट परिस्थिती बरं, ही प्रत्येक समाजाची वाईट परिस्थिती, पण त्यांचा विचार करायचा नाही. आपल्या मनात सद्विवेक बुद्धी आहे, आपलं समाजाशी काम करण्याची मानसिकता आहे. परमेश्वर वरतून बघतो, महाराज आपले वरतून बघता, आपलं भलं झाल्याशिवाय राहणार नाही. चांगलं काम करा, सामूहिक वेळाला आम्हाला बोलवा, आम्ही शंभर टक्के येऊ. माझ्यातर्फे या कार्यक्रमाला मी एक लाख एक हजार रुपये या ठिकाणी जाहीर करतो. आणि पुढच्या कार्यक्रमालाही काही लागली मदत तर मी मागच्या वेळेस पण दिली होती, आपण माहिती.